इकडं लईच मजा येते हो. नाही नाही नाही, खास काम आहे महाराज. असं चोपदार मन मोकळं असावं. एवढं मन मोकळं मी माझ्या पंधरा वर्षात पाहिलं नाही बुवा. नाही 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 नाही, असं असल्यावर होईन का अटॅक बिटॅक येईन का? आणि बघा चोपदार इमान इमानदार माणसं आहे महाराज. आता आमच्या दिंडीचे चोपदार गेलं, लई इमानदार होतं महाराज. आता मागे अटॅक आला गेलं. किती इमानदार सांगू का, कोणी पैसे देऊ द्या, ती दानपेटीत आणून टाकायचं. हा, दानपेटीतच टाकणार आणून. देवा साहेब महाराज खऱ्याचं नाही हो. आणि जे दानपेटीतलं काढून घेतोय ते अजून आहे. ज्यानं दानपेटी गायब केली तो अजून आहे. आणि जे कुठूनही पैसे मिळाले तर ते दानपेटीत टाकायचं, देवान त्याला नेलंय. आणि देव खऱ्याचा. जनाबाई खोटं बोलल्या का? जनाबाई म्हणल्या सत्यवानाचा भाऊ केला छळ, कीर्तिवानाची मारी येले बाळ, धुंद झाला तुझा. मग तुम्ही आम्ही काय करतो माहिती का, नेमकं वर्म कळत नाही. आता मी कोण आणि मला कुठं जायचं कळलं का? ती जीवनाची वाटचालच बदलली. काही माणसं अजूनही आज्ञा नाहीत, फक्त माळ गळ्यात आहे. फक्त वारकरी जीव, वारकरी जीव घालणं म्हणजे वारी करणारा वारकरी वेगळा. विठाला विठाला विठाला. इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन.
जन तुझे नारायण नाथ जीव पण भवरोग. इंद्रिय हात पाय कान
इंद्रिय मिळाले, कान मिळाले, डोळे मिळाले, हात मिळाले, पाय मिळाले, पण ज्याला मिळाले त्याला कळाले का? आणि कळाले असते तर त्यानं त्या कारणी ते लावलं असतं. डोळे निघून गेले मला, दिसायचं बंद झालं तरी कधी त्यानं पांडुरंग पाहिलं? हा, गुडघे गेल्यावर म्हणलं आता दिंडीत येऊन उपयोग काय? मग होते गुडघे तेव्हा कुठे गेला का? जेव्हा गुडघे होते तेव्हा जायला का रोग झाला का? काही माणसं महाराज उगं देवावर लुटी ते देवानं आमचं काही भलं केलं का? तुम्हाला माहिती आहे का देव कोणाचं वाईट करायला मोकळा नाही. नाही नाही, देवाला तेवढं का वेळ आहे का महाराज? अहो जन्माला आले आले, आता ज्याची त्यांना ज्याची त्यांना स्वतःच पाहावा का देवावर भार घालावा? एवढा एवढा निवड दाखवी ती बाई आणि देवाला म्हणते मला पप्या दे. निवदावर कुठं पप्या मिळतं? जरा अवघडच झालंय आता हे. म्हणते मला लय खास आहे, पण जरा आज नवीनच दिवस दिसतंय. सिस्टीम आहे चांगली हो, खास आहे काही एकदम बरं आहे. अजून तुमच्या मनानं करी जा, तुम्हाला जसं वाटतं तसं. तुम्ही माणसंच क्वालिटी आणले, जबाबदार जसं आहे तसं सिस्टीम आलंय.
जमलं
कायम हसर, फक्त इकडं मिशा आहेत आणि तिकडं नाही आहेत, एवढा इकडं आहेत आणि तिकडं नसू द्या, जाऊ द्या, पण ते एकदम हसरं पाहिजे, असं पाहिजे.
नाही.
अहो काय लोक आता तुम्ही सुद्धा एकदम प्रसन्न आहेत. आमचे गुरुजी येतात, हे तर ते काही वैभवच आहे सगळे, टाळकरी पोरं आळंदीहून आले, चांगले एकदम असं प्रसन्न असावं. हे सगळंच मजबूत मामला आहे. आता इकडेही बरं आहे, तुम्ही जरा हसून बिसून घ्यायचं मस्त तब्येत अटॅक येतोय बरं का, नाही हसल्यावर असं प्रसन्न राहायचं. आता मी कलरला नाही ना, नाहीच आहे, त्याला काय आता काय करेल. आता ज्यांच्या घरी मी नांदेडचे पाहुणे त्यांच्या घरी फेटा बांधित होतो, ते मला म्हणले पावडर लावायचं का मला? इकडे लय मुंग्या येते तो, मला तर वाटतं निम पाकिट इकडे द्यावा का काय काय नाही. तुम्ही तुम्ही विचार करा, नाही जीवन निर्मळ आणि काय करील आता काय माणसं अंतकरणात. हे बघा तुम्ही माणसाचा चेहरा आणि अंतकरण लय घोटाळा आहे बरं का. आज जी आहे ती चेहऱ्यावर दिसतंय, मग आत कसं आहे याला लय मोठी किंमत आहे. जो आत निर्मळ आहे त्याचा चेहरा
प्रसन्न आहे.
प्रसन्न आहे. आत निर्मळ नाही चेहरा कसा प्रसन्न होईल? आत निर्मळ नसलं ना चेहरा असा टवटवीत नसतो, कायम सुताक पडेल असं. त्याला बघ ना, फोडिली गवरी,
तैसी दिसे तोंडावरी.
जशी गौरी फोडल्यासारखं दिसतं बुवा. आता काय कायम असंच, म्हणजे ती घुबडाची जावला ते काय माणसं अंदूस पडेल. अरे एकदम प्रसन्न असं आज मला बरं वाटलं. आणि हे बघा आता मला कोणते आता साहेबांचं म्हणजे साहेबाचा फोन आला की बाबा तारीख घ्यायची, मला काय कोणती तारीख, मी लगेच हो म्हणलं, म्हणजे होती शिल्लक असं. मला असं पहिला बिला कोणता दिवस काय कळत नाही. येडेबाईला सासरण काय आणि माहेर काय, काय नवऱ्यापाशी राहिले काय भावाची तर राहिले काय, तिला काय टेन्शन नाही काय, सासूपाशी राहिले काय नाही पाशी राहिले काय, येडीला काय करायचं करायचं काय संबंधच नाही ना. आपल्याला तसं काय वाटत नाही. मला पहिला काय दुसरा काय, दहाव्याला बोलवा, मांजरीची पाचवी घाला, तुम्ही कशालाही बोलवा, मी उभा राहिलो का आपल्याला काही टेन्शन नसतं असं. आणि काही लोक म्हणजे आपल्याला पहिला दिवस नको बुवा, तुला का रोग झाला होय, तो तुला कवाही माल खपवायचंच आहे ना, तू नीट बोलत ना, त्याला काय होतंय, काही पहिलं गीती नाही काही नाही अशा. आणि त्याला हा त्याला सुंदर उदाहरण आहे का एक. आणि लय तेच आता एवढे माणसं तर आम्हाला रोज लय माणसं असते, आम्ही रोज रोज भरपूर महाराष्ट्रभर फिरतो. आता तुम्ही आहे शहरातले माणसं आहे आणि ते जिवाळ्याचे पस्तीस चाळीस वर्ष आणि तुम्ही इकडे राहिलात. एक सहज समजा आपला मारा मराठी माणूस कुठेही गेला ना टेन्शन नाही. तो मग विदर्भात जाऊ द्या, मराठवाड्यात जाऊ द्या, पश्चिम महाराष्ट्रात जाऊ द्या, इथले इथं महाराष्ट्रात जाऊ द्या, एम पी जाऊ द्या, तो कर्नाटकात असू द्या, गुजरातमध्ये असू द्या, बरं का आपला मराठी माणूस तो गोव्यात असू, गोव्यात सुद्धा महाराज, अ कर्नाटकात असू द्या, मध्य प्रदेशमध्ये असू द्या, कुठेही असू द्या, पण तो मराठी माणूस कीर्तनाला जाणारच. त्याचं कारण कळलं का? त्याला वर्म आहे, त्याला आवड आहे आणि तो आवडीमुळेच जाणार आणि ते कीर्तन ठेवणारच. ती मराठी शब्द बोलायला आला की त्याला कळतं बाबा हे बाकीचं काही नाही. आता हिंदीवाल्याचं थोडं जजमेंट बिघडत होते, आता गुजरातमध्ये गेलं होतं तसं, पण त्याला सुद्धा भाग्यवान लागतंय मराठी भाषा यायला. काही इथं महाराष्ट्रात राहतात पण मराठी नाही, भाषा कुठं मराठी, आणि त्याला सुंदर तुकोबाराचं उदाहरण नाही. काय उपयोग नाही महाराज, काही माणसं आले आणि तसेच चालले गेले. दिगंबर ईश्वरी भूती पण राहिले ते कीर्ती.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला कीर्ती जगामागे, जगामागे राहिला कीर्ती जगामागे. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला कीर्ती जगामागे, जगामागे कीर्ती जगामागे.
बाबासाठी टाळ्या वाजवी जा, असं गोड आवाज आहे. तुम्हाला ऐकाय चांगला आल्यावर वाजवी जा, नाही तर मग नका वाजवी जाऊ. काही वाटलं बुवा बरं आहे थोडं काही असं वाजवी जायचं नाही, आम्हाला बी बरं वाटतं बुवा. पण आमचं तरी कुणी कौतुक करतं का? आमच्या गरिबी गेल्यावर गरिबी असे सुताक पडले बसलेले असते, घरचे तरी काही नीट आहेत होय. थोडा आवाज वाढवा खास आहे. आज असंच जातं काय ना सगळं, आवाज कमी करा आणि वाढवा. आता खर आता एवढं आता ईद ईदूळ आले आता हे आळंदी ना आळंदीत आलं ना. आता मी इतक्या लांबून आलोय, मला परत जायचं. मग खरं सांगा, तकलीफ आम्हाला जास्त आहे का घरचीला? मग कणावा कुणी? कीर्तनाला निघाल्यावर बाया काय म्हणते माहिती, आज बी का आज बी जाच. ते म्हणतं जाऊ दे, रणवीर साहेबाचा फोन आलता. मग ती म्हणती भया हो ते लय अवघड आहे आता सांगू नाही. ते जर म्हणलं ना माझ्याशिवाय सप्ताह नाही, लय कठीण काम माणूस, कोण माणूस कोणालाही अडवायचं नाही. पण ते घरचं जनावर जरा बेकार असते. ते म्हणली ना तुम्हाला काय कळत नाही, बारा महिने तेच आहे, झोपा गपचीप, झोपलं बुवा. दुसरी दिवशी जर विचारलं ना मा साहेब शेजार म्हणजे सोबतच्या माणसानं, काय तुम्ही रात्री फोनच नाही उचलला? अहो लाईटीन झटका दिला. ती मला लाईट गेलीच होती का? आता ते लाईटीचा काय संबंध, घरची लाईट आहे, घरचा फ्यूजच गेला उडून. आणि सगळ्याला विनंती करतो परमार्थ करायला अडवू नये माणसाने. अडवाव का? हो. मला एक मेवणी बघा, थोडी दरिद्री आहे, हायच आहे त्याला काय. ती मला सारखी म्हणायची पहिल्या काळात, तुम्हाला रोजच कीर्तन असतंय का? रोजच असतंय का? रविवारी बी सुट्टी नसती का? आता रविवारी कीर्तनाला सुट्टी असते तुम्ही. तिला वाटलं तिचा नवरा पाहू कंपनीत जाते, त्याला रविवारी असती म्हणजे मलाही असं. मी म्हणलं मला आमुष्यालाही असते आणि शिमग्या दिवशी असते. आणि ती नेमकी आता लॉकडाऊन लागल्यावर काय म्हणायची माहिती, दाजी एखादा येत नाही का? त्याला उत्तर कळलं का? हे स्वार्थी लोक आहेत, आपलंच खातेत आणि आपलीच निंदा करतात. म्हणून आपले माणसं आपले नसतात. नाही नाही नाही, जीव दातानी चाविली कोणी बत्तीशी कोण पाडतं महाराज बत्तीशी?
तोडीली.
नाही नाही पाडत. आणि मग त्याला पुरावा आहे का? भजन करायचं असेल, चिंतन करायचं असेल, त्याला संगत लागते. कुसंग नाडीला साधू
साधू तैसा कुसंग नाडीला साधू कैसा, कुसंगे नारीला साधू कैसा, कुसंगे नारीला साधू कैसा. एकनाथ संगे हिराज भंगाला, एकनाथ संगे हिराज भंगाला, कुसंगे नारीला साधू कैसा, कुसंगे नारीला साधू कैसा. एकनाथ संगे हिराज भंगाला, एकनाथ संगे हिराज भंगाला, कुसंगे नारीला साधू कैसा, कुसंगे साधू कैसा,
एकनाथच्या संगी हिरा जो ते पायऱ्यावरले माऊली खाली बसा बरं तुम्ही. देवाच्या देवाकडे अशी पाठ करून बसू नये, एकदम पायरीवरच बसला होतो मी. ताई अलीकडे खाली बसा, असं बसा जाऊ. ज्यांचे गुडघे दुखते त्यांना टप्प्यावर बसा पलीकडे, असं म्हणजे देवाच्या पुढंच बसू नये, असं वेगळं वाटतंय जरा थोडं पाठ देऊन बसले म्हणजे देवाच्या म्हणजे नकोच आहे असं पुढं, थोडं बरं पडतंय असं. विडाला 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 त्याला पुरावा आहे का? ज्ञान म्हटलं का ज्ञानोबा, वैराग्य म्हटलं का तुकोबा, शांती म्हटलं का नाथबाबा, भक्त म्हटलं का नामदेव बाबा, शिष्य म्हटलं का निळोबा आहे. ज्ञान असेल ज्ञानोबा सारखं नाही, वैराग्य असेल तुकोबा सारखं नाही, लई भक्त असतील नामदेवासारखं नाही, अनेक शिष्य असतील पण निळोबा सारखे नाही. का? त्याला कारण कळलं का? निळामेने आम्ही नवळकी जो देवा आणि तुकयाचा धावा. आपण काय करतो महाराज, गुरु लई भरपूर गुरु करतो, माणसाने एकच गुरु करावा. कोणता? एकच. खरं तर एक गुरु आहे, गरज करायची गरज नाही. जे खरे गुरु आहे त्याला लोक विसरले, आणि जे भामटा गुरु आहे त्याच्या मागं लागले, त्याला हारच घालितो शालच घालितो. अरे तो गुरु कोणता केला याला किंमत आहे? खरं सांगा बरं, बोलाय कोणी शिकवलं? आईनं. लहानाचं मोठं कोणी केलं? आईनं. पैसे कोणी भरले? बापाने. कष्ट करून जमिनी कोणी घेऊन दिल्या? मग खरे देव कोण? हा आहे की नाही? मला सांगा, अठरा वर्ष नवरा तुमच्याजवळ होता का? नाही. ती त्याच्या आई बाबापाशी लग्न झालं आणि ते तुम्हाला, मग त्याचे मायबाप भूकंपात गेले का? काय लोक लावा महाराज. तुम्ही पाहिला असेल पुरुष मंडळी, आपल्या इथं सासू तेरा दिवस राहू शकते. हो, तेरा दिवस आपला दावा बिवा आवरुस्त राहते, पण आपली आई तेरा दिवस राहत. कारण काय? घराचा दोष आहे का बाईचा? हा बाईचा. हा देणार दोन्ही स्त्रियाच आहेत. नसन कळत तर पुरावा आहे का? खरं सांगा महाराज, माणसाचं मन मोकळं पाहिजे. जरा तुम्हाला आतल्या जजमेंट सांगतो. हे तुझं नाव काय म्हणला? चैतन्य. इकडं तुझं काय नाव आहे? नाही तू इकडे बरं, इथं मग सका मावस भाऊ दिसतो इकडे.
लय खास आहे. ए बाळा, तुला काय व्हायचं मोठं झालं?
कीर्तनकार.
हा वा, चांगलं काम आहे, टाळ्या वाजवा. बरं, शाळेतलं काय व्हायचं? शाळेतलं
जेवण.
हा, इकडं बरं आहे जरा, त्याची आवड इकडे. पोरायला सांगतो, पोरं आता हा आलाय म्हणून सांगतो. आता इथं आलात का नाही तुम्ही? इथं थोडं तुम्ही नुसतं उभा राहता, ऐकत आहो. आम्ही असं ऐकलंच नाही. आता बाबा तर आमच्यापेक्षा मोठे आहेत, हे जी मधले बाबा, बाबांचा आमचा संपर्क चांगला आहे. पण हे तर कसं आहे माहिती आहे का, हे चैतन्यच आहे आळंदीचे एकदम दोन्ही बी. पण आता मी लई लहान होतो बाळा, आता तुला विचारून घेतो, मग हुशार आहेस आहे का नाही? हा, तुझं गाव कोणतं?
बीडमध्ये माजलगाव तालुका.
हा गाव हे आमच्याच माल आहे तिकडं.
टाकरवण.
कोणताही सप्ताह सुद्धा आमचा हायच आहे बुवा, आमचाच माल आहे खपाय. बरं मला खरं सांग, अभ्यास करण्यासाठी आला का नाही इथं तू? हा मग बरं खरं सांग, गुरुजीचा दोष आहे अभ्यास, दोष आहे का तुझा दोष आहे? नाही कीर्तनकार झाल्यावर
माझा.
मान्य केलं, बरोबर आहे. हा जा बाळा जा, लय खास आहे. काही कार्टे अशी आळंदीत राहतात आणि दोष कोणाला देतात माहिती काही? गुरुजीला.
हा.
दहा दहा वर्ष आळंदीत राहते, फक्त धोतर नेसायचं शिकतंय. दहा वर्ष आळंदीत राहिलं, टाळ नाही आला, गंध नाही, वारी नाही, कधी इकडे गेला नाही तिकडे गेला नाही, मित्र ना. आणि तुम्हाला पोरायला सहज सांगतो, एक मी मोठ्या माणसं सकाळी ऐकले, मी सकाळी पंढरपूरला होतो. महाराज हे तर ह्याचं वय आहे का नाही? दहावीच्या आत ज्याला संगत कळली ना त्याचं जीवनच बदललं. आणि दहावीच्या पुढे गेल्यावर संगतही गेली आणि त्याचं आयुष्य बरबाद झालं. पण जेवढे पोरं दहावीच्या आत आहेत ते संगतीत चांगलं ठेवायला पाहिजे. तुम्ही गोंधळे नगरला राहत असताल, आता इथं फ्लॅटची किंमत पन्नास लाख असेल, पण ते शिवाजीनगरमध्ये किती आहे? दीड कोट आहे. तिथं क्वालिटीला किंमत आहे, तिथं क्वांटिटीला किंमत आहे. पण ते नेमकं काय होतं, आपण ज्या संगतीत राहतो, ज्या वातावरणात राहतो त्याच्यावर अवलंबून आहे. पण आपण तेवढं बघतच नाहीत. आपण काय करतो, बरं आहे बाबा, चाललंय बाबा, नसेल तर पुरावा आहे का? ज्ञानोबारायांसारखं बुद्धिवान म्हणजे व्यक्तीच वेगळी, वैभवच वेगळं, सक्का भाऊ आहे. तुम्ही पहा बरं, आपला सक्का भाऊ हडपसरला राहत असेल आणि सक्का जर गावाकडे राहत असेल तर एकमेकाला माणसं बोलत नाहीत महाराज. सख्या जावा सुद्धा एकमेकीला बोलत नाहीत महाराज. इथली जाऊ जर गावाकडे गेली तर कधी शेतात जाणार नाही, फक्त कोरोनात गेली बिचारी. इथं खायलाच नाही राहिलं, मग का प्लास्टर खाईन का, का खिडकीच्या काचा खाईन? मग इथून गावाकडे गेली आणि मग म्हणायला लागली बया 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 चला कांदे लावाय. आणि इथं नुसते फ्रीज मधले सफरचंदच खायची. तुमचं काय, आमचं सुद्धा तेच झालं. आमची काय साधी जिरली का कोरोनात? वा वा वा, कोरोनात महाराज बिडीला पैसे नाही राहिले.
आमच्या बायकाची सुद्धा तसंच झालं, कांदे लावायच्या टोळीचे मालकीन झाले. आणि पाप येत असतं, त्याला सुंदर उदाहरण आहे, अभंग आहे त्याला. केले कर्म झाले तेची भोगाले.
तेची भोगाले, केले कर्म झाले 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 तेची भोगाले, उपजल मेले ऐसे किती, केले कर्म झाले तेची भोगाले, उपजल मेले ऐसे, उपजल मेले ऐसे किती, उपजल मेले ऐसे किती, हरिमुखी गाता हरपणी निंदा, हरिमुखी गाता हरपणी निंदा, हरिमुखी गाता.
हे टाळकरी हा.